प्रथमतः नमस्कार. अ, आता आपल्यातल्या जणी काही जणी मला ओळखतात, काही नाही नाही ओळखत. जे नाही ओळखत त्यांच्यासाठी मी माझा परिचय देते. मी मनीषा कैलास तनपुरे, राहणारी इथं इथलीच आहे, जायगडे वस्तीवर मी राहते. तर अ, आम्ही डॉक्टर गंडाळ, मी वृषाली मॅडम, आम्ही एका अभियानामध्ये काम करत आहोत की स्वस्थ भारत मिशन, म्हणजे अ, महिलांचं आरोग्य याच्यावर आम्ही काम करतो. या मिशनमध्ये आम्ही काम करत आहोत. तर अ, आपल्या अ, महिलांमध्ये जे पिरियड्सचे प्रॉब्लेम असतात की आपण त्याच्यासाठी म्हणजे काय यूज करतो, कसं काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय पिल्लं पाहिजे. आज आपण भारतामध्ये बघतोय तर सर्वात जास्त ॲनिमियाचं प्रमाण आहे सर्व महिलांमध्ये. ॲनिमिया म्हणजे माहिती आहे कोणाला? ॲनिमिया म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये अ, कमी असणे. तर याच्यामधून होणारे दुष्परिणाम वगैरे काय असतील ते सगळं तुम्हाला डॉक्टर गंडाळ सांगतील. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते की आता प्रत्येकाच्या घरी मुली आहेत, बरोबर? तर मुलींच्या आपण जे समता म्हणतो मासिक धर्म, याच्यावर आपण जे अ, उपाययोजना करायला पाहिजे, त्यांना जे मार्गदर्शन करायला पाहिजे. आज भारता आपल्या समाजामध्ये असं आहे की काही महिला अ, स्वतःच्या मुलींना पण योग्य मार्गदर्शन करत नाही किंवा मुली पण काय करतात, लाजतात आईला सांगायला. तर मुलींचं आणि आईचं संभाषण न झाल्यामुळं काय होतं की मुलींमधले जे प्रॉब्लेम असतात ते आईपर्यंत पोहोचत नाही. त्यांच्यामुळं काय होतं की मुलींमधले वाढणारे आजार याच्यामुळं आपल्या अ, म्हणजे महिलांमध्ये काय होतंय की अम, मासिक पाळीचा अ, हे प- परिपूर्ण माहिती नसल्यामुळं की त्याच्यामध्ये आपण काय वापरायला पाहिजे, काय नाही वापरायला पाहिजे, त्याची काळजी कशी घ्यायला पाहिजे. आज तसं पाहिलं तर ही लाजण्याची गोष्ट नाही. सर्वजण अ, सर्वांनी असं खुलेआम बोललं पाहिजे, पण याच्यात मुली अजूनही पण बोलत नाही आणि त्यांची आई पण त्यांना योग्य व- रीतीने मार्गदर्शन करत नाही. तर मला एक सांगा, आज इथं आपल्यापैकी स- बऱ्याच जणींना मुली असतील, बरोबर? तर मला सांगा, त्यांना मासिक पाळीमध्ये जो म, त्रास होतो याच्यामध्ये याच्यासाठी तुम्ही काही उपाययोजना केलेल्या आहेत का? प्रत्येक मुली सांगतात, आई माझं कंबर दुखतंय मासिक पाळीमध्ये, बरोबर? मुलींचं जाऊन द्या, आपण महिला आहोत, आपलं पण दुखतंच ना. कोणाचं कंबर दुखतं, पोट दुखतं, चिडचिडेपणा होतो, हातापायांना कधी कधी सूज येते, खाज आपल्या ज्या अम, आपला जो प्रायव्हेट पार्ट तिथं खाज येणे वगैरे, याच्यावर आपण काहीच करत नाही ना. तर आपण काय करतो माहिती आहे का, आता सर्रास म्हणजे बऱ्याचपैकी अं, बरंचसं प्रमाण असं कमी झालेलं आहे की बऱ्याच महिला किंवा बऱ्याचशा मुली मुली तर प्रमा म्हणजे सर्रास काय वापरतात, सॅनिटरी नॅपकिन वापरतात. पण अजूनही काही महिला अशा आहेत की त्या सॅनिटरी नॅपकिन वापरत नाही, बरोबर आहे की नाही? कपडाच वापरतात ना. तर आपल्या जो एकदम नाजूक भाग आपल्या शरीराचा जो असतो, आपल्याला मातृत्व जिथून निर्माण होतं, हं? मासिक पाळी येणं म्हणजे ही खरं तर आनंदाची गोष्ट आहे सर्व स्त्रियांसाठी की तिथून आपला आपण एका जीवाला जन्म देतो, पण त्याची आपण योग्य वेळेमध्ये योग्य प्रकारे ही काळजी घेतली पाहिजे. ती काळजी आपल्याकडनं घेतली जात नाही. त्यासाठी आमचं अभियान आहे एक, त्याच्यामध्ये आम्ही काम करतोय आणि खास म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला डॉक्टर गंडाळ ह्या परिपूर्ण मदत करतायत. तर मी तुम्हाला थोडंसं अ, त्याच्याबद्दल काही माहिती सांगणार आहे की आपण त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण काय वापरतो. मला माहिती आहे सगळेजण सॅनिटरी पॅडच वापरतात, पण तुम्ही ते योग्य वापरत नाही. आता मला सांगा, जे सॅनिटरी नॅपकिन तुम्ही वापरताय,
सातवीच्या मुली नेमकी जीव राहिल्या. सातवीच्या मुलींना गरज आहे ना, त्या नेमकी जीव राहिल्या सातवीच्या मुली.
मला एक सांगा, आता असला पॅड तुम्ही जो कोणी सगळ्याजणी पॅड वापरतात, सॅनिटरी नॅपकिन वापरतात, असा नॅपकिन तुम्ही कधी बघितलाय का मार्केटमध्ये? बघितलाय का? त्याच्यामध्ये अशी निळ्या कलरची चिप असते का? किंवा असं पूर्ण कॉटनचं असतं का? याच्या असला हा जो पॅड आहे, मला माहिती तुम्ही जो पॅड वापरताय ना त्याला वरतून पण प्लास्टिक आहे, बरोबर आहे की नाही? वरतून पण प्लास्टिक आहे, खालून पण प्लास्टिक आहे. पण आमच्याकडं हा आमच्या या अभियानाने खास महिलांसाठी, जे आम्ही महिलांसाठी महिला सशक्तीकरण म्हणा किंवा स्वास्थ्य रक्षा म्हणा याच्यासाठी खास जे बनवलेलं आहे आपल्या कंपनीनी, तर हा महिलांसाठी बनवलेलं आहे खास, की याला पूर्णच्या पूर्ण कॉटन आहे. आता इथं पाणी नसेल नाहीतर मी तुम्हाला डेमो पण दाखवला असता की मार्केटमध्ये जे पॅड मिळतात त्याला वरतून जे काय असतं, वरतून जे आवरण असतं. आता मला सांगा, जर समजा आपलं चुकून बोट कापलं तर आपण तिथं काय गुंडाळतो? प्लास्टिक गुंडाळतो का? का बरं? जर प्लास्टिक गुंडाळलं तर काय होईल?
चिकदळण.
चिकदळण ना. मग आपण हे तर बाहेरून आपलं हे आवरण बाहेरचं आहे, इथं जर आपलं कापलं तर आपण याला कॉटनचा कपडा गुंडाळतो ते रक्त शोषून घेण्यासाठी आणि त्याला कसलं इन्फेक्शन न होण्यासाठी. मग मला एक सांगा ताई, तुम्ही सगळ्याजणी आहात, तुम्ही तुमच्या मुलींना, आता तुम्हाला त्याच्याबद्दल असं माहीत नाही अजून, पण मला एक सांगा, आपण आपल्या मुलींना जो सॅनिटरी नॅपकिन देतो त्याला जर वरतून प्लास्टिकचं आवरण असेल, खालतून प्लास्टिकचं आवरण असेल, आपल्याला माहिती आहे आपल्या जे ब्लड बाहेर येतं त्यातून उष्णता बाहेर येते, बरोबर आहे की नाही? गरम लागतं की नाही आपल्याला? मग जर समजा इथं पण प्लास्टिक असेल, इकडून जर प्लास्टिक असेल, त्यातून जी उष्णता आहे ती बाहेर जाणार कुठून? जाणार कुठून? जाणारच नाही ना बाहेर. मग याच्यातून काय होतंय की ती उष्णता परत आपल्या शरीरामध्ये जाते. त्याच्यामुळे काय होतं, एक तर आपल्या मुलींना इन्फेक्शन होतं, म्हणजे आपल्या महिलांना इन्फेक्शन होतं, दुसरं म्हणजे शरीरामध्ये उष्णता वाढते. आणि आज मार्केटमध्ये सर्रास की ज्यांचं वय काहीच काहीच नसतं त्यांच्या पिशव्या गर्भपेशी काढल्या जातात, बरोबर? कशामुळे काढल्या जातात की हे जे आपण चुकीचे आपल्या जीवनशैली आहे याच्यामुळं आपल्या महिलांच्या गर्भपेशीवर परिणाम होतोय. हे होऊ नये याच्यासाठी आपल्याकडे हा खास पॅड बनवलेला आहे, प्युअर कॉटनचा आहे, याची किंमत पण जास्त नाही आहे, तुम्हाला फक्त कितीला भेटतोय माहिती का? पन्नासचा पॅड आहे, अडतीस रुपयाला भेटतोय आपल्याला. याची तुम्हाला जानकारी पूर्ण आम्ही आज मॅडम पण देणार आहेत. त्याच्यामुळं हिमोग्लोबिनचं प्रमाण कसं काय, त्याच्यासाठी आपण काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे, आपल्या मुलींची काळजी आपण का कशी घेतली पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला मॅडम माहिती सांगतील. पण हे जे पॅड आहेत याच्याबद्दल तुम्ही जागरूक व्हा. सॅनिटरी नॅपकिन जे मार्केटमध्ये मिळतात प्लास्टिकयुक्त ते आपल्याला वापरायचे नाही, त्याच्यापासून जे दुष्परिणाम होतात ते मी तुम्हाला सांगितलं की याच्यापासून आता तुम्ही हे वापरायचे तिथून पुढं. आणि तुम्ही म्हणताल याच्यामध्ये काय, ही जी चिप आहे ना, आता तुम्ही हा पॅड वापरून बघा, मार्केटचा पॅड वापरून बघा, याच्या याच्यामध्ये ह्याच्यामुळे काय होतं माहिती का, उष्णता याच्यामध्ये शोषली जाते. हा, उष्णता शोषली जाते. ह्या पॅड वापरल्यामुळे कुठलीही दुर्गंधी येत नाही, असं याची माहिती. आणि त्याच्यानंतर आता मला सांगा, आपण प्रत्येक जर आपल्या जे प्रायव्हेट पार्ट असतो, म्हणजे आपली जी खाजगी जागा आहे ती धुण्यासाठी आपण साबण वापरतो, बरोबर? तर साबण वापरायची नाही. साबणीचा पीएच कमी असतो, आपल्या त्या जागेचा पीएच जास्त असतो, त्याच्यामुळे त्याचं योग्य मार्गदर्शन होणं, योग्य रक्षण होणं हे गरजेचं असतं. त्याच्यासाठी हा आपल्याच या अभियानाने खास इंटिमेट वॉश बनवलेला आहे. हे काय करायचं, दोन थेंब आपल्या हातावर घ्यायचं आणि आपली ती जागा स्वच्छ धुवायची. त्याच्यामुळे काय होतं, एक तर तुम्हाला जंतू संसर्ग होणार नाही, कसलं इन्फेक्शन होणार नाही, खाज येणार नाही, उष्णतेपासून तुमचं संरक्षण केलं जाईल. आणि आता मला सांगा, आपण आता समजा हे झालं सॅनिटरी नॅपकिनबद्दल मी तुम्हाला सांगितलं, पण ज्या वेळेस आपल्या मुलींना मासिक धर्म किंवा मासिक पाळी चालू होते, हं, त्या मुलीचं जेवढं ब्लड बाहेर जातं, म्हणजे तिच्या शरीरामधून जेवढं जातं तेवढी ती म्हणजे तेवढी कमतरता ती भरून निघली पाहिजे ना महिन्याच्या महिन्याला. मग आपण त्याच्यासाठी तितका आहार आपल्या मुलींना द्यायला पाहिजे की नाही पाहिजे? मग आपण तो देतोय का? दिला पाहिजे ना. त्यांना काजू दिले पाहिजे, बदाम दिले जाय पाहिजे, दूध दिलं पाहिजे, दोन ग्लास दूध दिलं पाहिजे. मला तर असं वाटतं की आज सगळ्यांच्या घरी गाय आहे पण कोणी दूध पित नाही, बरोबर आहे की नाही? मग हा आहार आपल्या महिलांना, आपल्या मुलींना आपण पण तो घेतला पाहिजे. मग मला सांगा, आपण जी कष्टाची कामं असते घरातली आपणच करतो की नाही? तीन दिवसाचा, चार दिवसाचा जो आपला पिरियड असतो, यावेळेस सुद्धा आपल्याला आरामाची गरज असती. आपल्या धार्मिकतेनुसार आपण काय म्हणतो की हिला वेगळं बसवायचं, पण ते वेगळं का बसवलं जातं माहिती का? त्या चार दिवसामध्ये तिने कोणतंही काम नाही करायचं, आराम करायचं, म्हणून ते काम आपल्याला तो आरामाचा दिवस तो धार्मिकदृष्ट्या ते कारण त्याचं, आणि रासायनिकदृष्ट्या हे कारण आहे. पण आपल्या महिला आपण काय करतो माहिती का, नाही तुला घरातलं नाही करायचं मग तू जाय रानात गावताला, जाय खुरपायला, असं करतो. मग आपल्याला त्या काळामध्ये आरामाची गरज असते की नाही? मग आपण आराम करतो का? नाही करत ना. तर त्याच्यासाठी आपल्या मुलींचं ज्या दिवसापासून तिला मासिक धर्म चालू झाला त्या दिवसापासून तिचा आहार, तिचं राहण सहान हे सगळं आपलं आपल्या म्हणजे आपण आई आहोत ना, आपलं लक्ष त्यांच्याकडे असलं पाहिजे, त्यांना तो आहार दिला पाहिजे, जेणेकरून तिची जी वाढ असती, वाढण्याची क्षमता ती परिपक्व होईल. त्याच्यासाठी आपण म्हणजे त्या मुलींच्यासाठी आपण त्यांना खायला काय दिलं पाहिजे, किती दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे याची माहिती तुम्हाला डॉक्टर गंडाळ सांगतील. धन्यवाद.